हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life and swami सेवामध्ये. नवरात्रीमध्ये अष्टमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी आपल्याला यज्ञ करायचा असतो. आपल्याला यज्ञ कसा करायचा आणि यज्ञ प्रत्येक व्यक्तीनेच करायचा का, किंवा ज्यांनी दुर्गा सप्तशतीचा पाठ केला आहे त्यांनीच यज्ञ करायचा का, किंवा आम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करतो पण आम्हाला यज्ञ करता येत नाही तर आम्ही करू शकतो का? आमच्या घरात आम्ही देवीची काहीच सेवा नाही केली तरीसुद्धा आम्ही यज्ञ करू शकतो का? तर सर्व प्रश्नांचं उत्तर आहे हो. आणि आईचा यज्ञ हे कोणीही करू शकते. ज्यांच्या घरामध्ये नवरात्रीचा अखंड दिवा आहे, ज्यांच्या घरामध्ये घट स्थापित आहे, जे दुर्गा सप्तशतीचे पाठ करत आहे किंवा जे कोणतीच सेवा करत नाही, फक्त रोज नित्यनियमाने जे सकाळ संध्याकाळची देवपूजा असते तेच करत आहे, तर ते देखील लोक आपल्या घरामध्ये यज्ञ करू शकतात. तर यज्ञ करण्यासाठी किती खर्च लागणार आहे? यज्ञ करण्यासाठी काही जास्त खर्च लागणार नाही. एकदम सोप्या पद्धतीने तुमच्या घरामध्ये तुम्ही यज्ञ करू शकतात. यज्ञ केव्हा करायचा? बघा, यज्ञ विशेष करून अष्टमीला केला जातो. आता अष्टमीला तुम्हाला कुवारका म्हणजे 9 कन्या जेवू घालायच्या आहे, तर त्याही तुम्ही करू शकता. मग आम्ही आता कुवारका ज्या 9 कन्या आहे त्या केव्हा जेवू घालायच्या आणि यज्ञ केव्हा करायचं? जमलं तर यज्ञ संध्याकाळी करा, विशेष करून संध्याकाळीच यज्ञ ह्या करायचा आहे. आणि नाही जमलं तर तुम्ही सकाळी देखील करू शकता. 9 कन्या तुम्ही जेवू घाला, त्याच्यानंतरही यज्ञ करू शकता किंवा यज्ञ केल्यानंतर 9 कन्या जेवू घातल्या तसंही चालू शकते. तर तुम्हाला जसं जमेल त्या हिशोबाने तुम्हाला अष्टमीला यज्ञ करायचा आहे. विशेष करून अष्टमीलाच यज्ञ होत असतो आणि अष्टमी ही 30 तारखेची आहे, तर 30 तारखेला तुम्हाला यज्ञ करायचा आहे. तर यज्ञासाठी तुम्हाला काय काय सामग्री लागणार आहे आणि यज्ञ कशा रीते करायचा आहे आणि यज्ञ करण्यासाठी ज्या वस्तू लागतात त्याचा तुम्हाला किती खर्च येऊ शकतो. तर यज्ञ करण्यासाठी विशेष करून तुम्हाला लागतील समिधा. हे असे वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या याच्यामध्ये काड्या असतात. त्याच्यामध्ये असते औदुंबरची, पिंपळाची किंवा त्याच्यानंतर आंब्याची, असे 5 वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या याच्यामध्ये काड्या असतात, याला समिधा म्हणतात. त्यानंतर आपल्याला लागतो हवनपुडा. हे तुम्हाला जे पंसारीचं दुकान आहे ना तिथे जायचं, तिथे तुम्हाला हे सर्व सामग्री भेटून जाईल, काही जास्त खर्च येत नाही. ह्या हवनपुडा जास्तीत जास्त 10 रुपयापर्यंत येतो आणि ह्या पण 10-20 रुपयापर्यंत येतात, जास्त काही लागत नाही. त्यानंतर तुम्हाला देशी तूप लागणार आहे. सामग्री तुम्हाला लागणार आहे, एक दिवा लागेल, त्यानंतर पांढरी तीळ. आपण ज्या वेळेस पितृंची सेवा करतो तेव्हा आपण काळी तीळ घेतो, पण आपल्याला इथे पांढरी तीळ लागणारी आहे, साखर लागणारी आहे, तांदूळ लागणार आहे आणि तूप लागणार आहे.
इथे आपल्याला तांदूळाची खीर घ्यायची आहे. बघा, खीर जास्त नाही घ्यायची, थोडीच घ्यायची आणि खीरची आहुती आपण शेवटी देणार आहे. आणि हळद कुंकू आणि अक्षदा घ्यायच्या आहे. गाईच्या शेणाची गौरी घ्यायची आहे. त्यानंतर हवनपात्र घ्यायचं आहे.
कापूर घ्यायचा आहे, भीमसेनी कापूर घ्यायचा. कापूर आपल्याला जास्त मात्रामध्ये लागणार आहे. हवन पात्रसुद्धा व्यवस्थित घ्यायचं. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला दीप प्रज्वलित करायचा आहे. तर चला आपण दीप प्रज्वलित करून घेऊ. आधी
करून दाखवते असं. आता जर तुमच्याकडे हे असं स्टँड नसलं, खालती हे जे स्टँड आहे ते नसलं तर तुम्ही हे खालती जर का ठेवलं पाटावरती तर खालती थोडीशी माती टाकून घ्यायची. आता माझ्याकडे स्टँड आहे म्हणजे हे खराब होणार नाही आहे. मी याच्यामध्ये यज्ञाचं सर्व काही करत असतो. याला हवन पात्र म्हणतात. तुमच्याकडे हे असलं तरी ठीक, नाहीतर तुम्ही तांब्याच्या ताट येतो ना तांब्याचा, त्याच्यामध्ये सुद्धा करू शकता. तर तुम्हाला याच्यामध्ये थोडीशी माती टाकून घ्यायची आहे पाटावरती जर का ठेवलं तर. त्याच्या आधी तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे, पाट घ्यायचं, तिथे थोडेसे तांदूळ टाकायचे, तिथे दिवा ठेवायचा.
इथे आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याचा मंत्र म्हणायचा, ओम दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दनम दीपहर्तु मे पापम दीपम ज्योती नमोस्तुते. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ह्या मंत्राचा सतत नामस्मरण करत तुम्हाला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्हाला हळद कुंकानी दिव्याचं पूजन करून घ्यायचं आहे. फूल दिव्याला अर्पण करून घ्यायचे आहे आणि नमस्कार करायचा आहे. आई भगवतीला प्रार्थना करायची आहे की आई भगवती, मी तुझा ह्या जो यज्ञ करत आहे तो निर्विघ्नपणे पार पडू दे. गणपती बाप्पाला प्रार्थना करायची की हा यज्ञ निर्विघ्नपणे पार पडू द्या आणि व्यवस्थित मंत्र म्हणतच ही सेवा तुम्ही करत चाला. फूल अर्पण करायचे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. त्यानंतर इथे आपल्याला यज्ञ करण्यासाठी सुरुवात करायची आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला दाखवत आहे म्हणून मी इथे खालती काहीच घेतलं नाही. खालती पाट ठेवायचं, व्यवस्थित रांगोळी पाडायची आणि तिच्यावरती हे हवन कुंड हे जे आहे ना हे ठेवायचं असते. आता इथे मी गौऱ्या टाकून घेत आहे. गाईच्या शेणाच्या गौऱ्या याच्यामध्ये तुम्हाला घ्यायच्या आहे. खाली व्यवस्थित रांगोळी पाडल्यानंतर पाट ठेवायचा, त्याच्यावरती हवनकुंड ठेवायचं. आता बघा, जर तुम्ही पाट ठेवत आहे आणि डायरेक्ट त्याच्यावरती हवनकुंड ठेवणार तर एखाद्या वेळेस तो कपडा पण भाजू शकतो खालचा आणि हे तुमचं जे भांडं आहे हवनकुंडाचं ते खराब होऊ शकतं. तर आमचं तर आम्ही याच्यामध्ये यज्ञ करतो तर आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. आम्ही असं स्टँड ठेवतो, पाट ठेवतो, त्याच्यावरती स्टँड ठेवतो आणि मग पूजा करतो. तर तुम्ही खालती काही पण वस्तू ठेवा, त्याच्यावरती हवनकुंड ठेवा आणि मग तसं वस्तू ठेवायला तुमच्याजवळ काही नसेल तर खालती माती टाकून घ्या. बघा, याच्यामध्ये मी ज्या वेगवेगळ्या समिधा आहे ज्या मी तुम्हाला आधी दाखवल्या त्या सर्व टाकत आहे. आपण इथे हे यज्ञाची तयारी करत आहे. आपण याच्यामध्ये सर्व सामग्री टाकायची आहे. हे बघा, ह्या हवनपुडा आहे, ह्या मी टाकत आहे आणि समिधा पण टाकलेल्या आहे. आपल्याला थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे, कारण जेव्हा आपण यज्ञ प्रज्वलित करू तेव्हा व्यवस्थित तो पेट घेईल आणि व्यवस्थित आपण स्वाहाकार करू शकू. जेव्हा आपल्याला स्वाहाकार करायचा आहे हे बघा, मी इथे कापूर टाकत आहे. भीमसेनी कापूर खूप जास्त मात्रामध्ये टाका आणि आपल्याला यज्ञकुंडाची पूजा करायची आहे. हळद कुंकू यज्ञकुंडाला आपल्याला लावून घ्यायचा आहे. आई भगवतीला प्रार्थना करायची आहे की हे आई भगवती, निर्विघ्नपणे ह्या जो यज्ञ तुम्ही माझ्याकडून करून घेत आहात तो निर्विघ्नपणे पार पडू द्या. बघा, आपल्याला स्वाहाकार खूप उच्च स्वरामध्ये करायचा आहे. स्वाहाकार म्हणजे आपण मंत्र म्हणतो ना, जसं तुम्ही आता नवार्ण मंत्राची आहुती देणार आहे, तुम्हाला दुसरं काही नाही जमलं तर नवार्ण मंत्राची तुम्ही आहुती देणार, तेव्हा आपण म्हणू ना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. जेव्हा आपण स्वाहा म्हणता ते उच्च स्वरामध्ये स्वाहा म्हणायचं आहे आपल्याला. आणि जेव्हा आपण स्वाहा म्हणू तेव्हाच आपल्याला ती आहुती टाकायची आहे. ते मी तुम्हाला दाखवते पुढे ते कसं करायचं आहे. तर बघा, इथे अशा प्रकारे तुम्हाला अग्नी प्रज्वलित करायची, अग्निदेवताला प्रार्थना करायची की निर्विघ्नपणे ह्या यज्ञ तुम्ही होऊ द्या. मी कापूर टाकत आहे याच्यामध्ये, कारण तो चांगला व्यवस्थित पेटला पाहिजे. आपण याच्या आधी याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे. कोणत्याही यज्ञाची सुरुवात ही गणपती बाप्पांना प्रार्थना करूनच केली जाते. तर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांच्याच नावाची आहुती द्यायची आहे. बघा, ते आहुती कशी द्यायची ते तुम्हाला सांगते. आपल्याला मंत्र जेव्हा म्हणायचा आहे ना, ओम गण गणपतये नमः स्वाहा, जेव्हा स्वाहा येईल ना तेव्हा आपल्याला आहुती द्यायची आहे. बघा, मी इथे तुम्हाला दाखवते. सर्वात प्रथम आपल्याला तूप घ्यायचं आहे आणि तुपाची आहुती द्यायची आहे गणपती बाप्पाला. ओम गण गणपतये नमः स्वाहा असं बघा, जेव्हा स्वाहा मी म्हणेल ना तेव्हाच इथे हे टाकायचं. ह्याच प्रकारे ओम गण गणपतये नमः स्वाहा, ओम गण गणपतये नमः स्वाहा, ओम गण गणपतये नमः स्वाहा असं तुम्हाला 11 वेळा करायचं आहे. 11 वेळेस तुम्हाला ओम गण गणपतये नमः स्वाहाकाराने इथे तुम्हाला स्वाहाकार करायचा आहे. जेव्हा आपण स्वाहा म्हणतो तेव्हा आई भगवती त्यांचं तोंड आ करत असते. म्हणून आपल्याला अष्टमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी ह्या यज्ञ करायचा असतो आणि आईला ह्या प्रसाद द्यायचा असतो. आपल्याकडून कोणतीही सेवा नाही झाली तरी आपल्याकडून अष्टमीचा यज्ञ ह्या झालाच पाहिजे. आपल्या घरामधल्या जे काही निगेटिव्ह एनर्जी आहे त्या पूर्णपणे नाहीशा होता आणि आईचा शुभ आशीर्वाद आपल्याला लाभतो. बघा, इथे आपल्याला आता ह्या सामग्रीचा स्वाहाकार करायचा आहे. तीळ, तांदूळ आणि साखर आणि तूप हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे आणि याचा आपल्याला स्वाहाकार करायचा आहे. हे 3 बोटं असतात ना, ह्या 3 बोटांनी स्वाहाकार करायचा आहे. म्हणजे हे 3 बोटांनीच तुम्हाला ही सामग्री घ्यायची आहे आणि ती हवनकुंडामध्ये टाकायची आहे. तर बघा, आता कोणाला कसं करायचं आहे ते मी तुम्हाला व्यवस्थित प्रकारे सांगते. जेव्हा आपण स्वाहाकार करतो तेव्हा ह्या 3 बोटांनी घ्यायचं, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. हे बघा, जेव्हा स्वाहा होईल ना तेव्हाच तुम्हाला हे टाकायचं आहे. तर आता तुम्हाला सेवा कशी करायची आणि याच्यामध्ये सेवा काय काय घ्यायची ह्या तुम्हाला प्रश्न येत असेल. तर बघा, तुम्ही तुम्ही स्वामी सेवेमध्ये नवीन आहात आणि तुम्हाला यज्ञमध्ये काय मंत्र म्हणायचे, काय करायचं हे काहीच जमत नाही, तर बघा तुम्हाला सुरुवात सांगितली 11 वेळा तुम्हाला गणपती मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जर काहीच येत नसेल तर तुम्हाला नवार्णव मंत्र हे 108 वेळा म्हणायचा आहे. तर नवार्णव मंत्र खूप सोपा आहे. तुमची कुलदेवी कोणतीही असो त्यांच्यापर्यंत ही सेवा तुमची जाईलच. तर तुम्हाला काय करायचं आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. बघा असाच तुमचा हात आला पाहिजे. स्वाहा म्हणजे जेव्हा आपण स्वाहा म्हणतो तेव्हा टाकतो ना यज्ञामध्ये, तेव्हा आई भगवती तोंड खोलत असते आणि मग ते त्यांच्या तोंडात जात असते. तर तुम्ही हे चूक करू नका की ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे म्हणताय आणि आधी टाकून देताय मग नंतर स्वाहा म्हणताय, त्याचा काही अर्थ होणार नाही. हे चूक करू नका. बरेचसे लोक असेच करतात, घाई गडबडीमध्ये करत असतात. तर तुम्हाला काही सेवा येत नसली तर तुम्ही 11 वेळा गणपतीचा मंत्र म्हणा, त्यानंतर तुम्ही नवार्णव मंत्र म्हणून 108 वेळा अशा प्रकारे ही आहुती टाका. त्यानंतर जर का तुम्ही फक्त गणपतीचा मंत्र आणि नवार्णव मंत्राची एक माळच करणार असणार तर तुम्हाला शेवटच्या वेळीस खीर टाकायची आहे, ते पण लक्षात ठेवा. आधी खीर नाही टाकायची शेवटच्या वेळेस. तर काय करायचं, शेवटचे 11 वेळचं तुम्ही राहू द्यायचं, तोपर्यंत तुम्हाला ह्या सामग्रीचा स्वाहाकार करायचा आहे. आणि नंतर जी शेवटचे 11 वेळेस राहतील तेव्हा तुम्हाला खीरचा स्वाहाकार करायचा आहे. खीरचा स्वाहाकार शेवटी याच्याकरता करायचा कारण खीर टाकल्यानंतर त्याच्यामध्ये दूध असतं, तर त्याच्या कारण हे शांत होत असते अग्नी, तर ह्या शेवटी करायचं आहे. हे झालं फक्त मंत्र म्हणजे माळेचं विधी कसं करायचं. त्यानंतर तुम्हाला जर का श्रीसूक्तयुक्त करायचं आहे तर तुम्हाला 11 वेळा गणपती मंत्र, नवार्णव मंत्र 108 वेळा आणि श्रीसूक्त बरेचसे लोक 16 वेळेस म्हणता, म्हणजे 16व्या वेळेस आहुती टाकतात, त्याच्या आधी 15 वेळेस म्हणता मंत्र आणि मग नंतर खीरची आहुती टाकतात, किंवा 15 वेळेस ही जे सामग्री याची आहुती टाकतात आणि शेवटच्या 16व्या वेळेस शेवटची दुधाची आहुती टाकतात. तर हे तुमचं श्रीसूक्तचं झालं. आता श्रीसूक्तची सेवा ही कशी घ्यायची, आहुती कशी टाकायची त्याविषयी तुम्हाला सांगते. जसं आपण श्रीसूक्त तुम्हाला सर्वांना पाठच असेल, आपण म्हणता हरि ओम हिरण्यवर्णाम हरिणीम सुवर्णरजतस्रजाम चंद्रा हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदोम आवह स्वाहा. एक व्यक्ती वाचन करा आणि एक व्यक्ती स्वाहाकार करताना आहुती टाका, म्हणजे तसं जर का केलं तर खूप लवकर होईल. आता ज्या लोकांनी दुर्गा सप्तशतीचा पाठ केला आहे, 14 पाठ त्यांचे झाले आहे, तर त्यांनीसुद्धा अष्टमीला ह्या यज्ञ करायचा. आता ज्यांनी 14 पाठ नाही केले त्यांनी फक्त स्वामीची निरंतर सेवा केली, साधी सेवा केली, आई भगवतीचे उपवास असतील त्यांनीही असा यज्ञ केला तरी चालेल. बघा, यज्ञ करताना तुम्हाला एक वस्तू लक्षात घ्यायची आहे. संध्याकाळच्या वेळेस जर का तुम्ही हा यज्ञ केला तर अतिउत्तम. आणि यज्ञ करत असताना तुमचं मन प्रसन्न असावं, घरामध्ये कचकच होते आहे, यज्ञ करायचा आहे म्हणून करायचा असं करू नका. शांततेने यज्ञ करा, सर्व जागा व्यवस्थित साफ करून घ्या, व्यवस्थित स्वच्छ ती जागा ठेवा. आणि विशेष करून जेव्हा आपण ह्या यज्ञ करत असतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये असा भाव ठेवा की आपण हे जे यज्ञ करत आहे ते आई भगवती स्वतः हे सर्व ग्रहण करत आहे. अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. आता तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा आपण पाठ करतो तर दुर्गा सप्तशतीच्या पाठाचा आपल्याला यज्ञ कसा करायचा आहे त्याच्याविषयी सांगते बघा. अलगरा स्तोत्र, दिव्य कवच हे आपल्याला स्वाहाकारयुक्त नाही घ्यायचं आहे. आपल्याला पहिल्या अध्यायाला स्वाहाकार घ्यायचा आहे दुर्गा सप्तशतीच्या. जेव्हा आपण दुर्गा सप्तशतीचा पहिला अध्याय वाचू तेव्हाच आपल्याला स्वाहाकार करायचा आहे. जसं एखाद्या वेळेस आपण देवी, जसं आपल्याला श्री दुर्गादेवे नमः तिथून तर अध्याय पहिला ते पण वाचायचा आहे, विनियोग ते पण वाचायचं आहे, ध्यान ते पण वाचायचं आहे. त्यानंतर जेव्हा येईल ना ओम नमः चंडिकाय, ओम एम मार्कंडे उवाच, जेव्हा उवाच येईल ना तेव्हा आपल्याला स्वाहाकार करायचा आहे. म्हणजे ओम मार्कंडे उवाच स्वाहा असं करायचं आहे. त्यानंतर मग आपल्याला सूर्यतनय सावर्णी मनु बोलती आठवा, उत्पत्ती कथा त्याची विस्तारे एक सांगतो स्वाहा, असं आपल्याला पूर्ण सारखं करायचं आहे. दुसऱ्या अध्यायामध्येही आपल्याला तसंच करायचं आहे. विनियोग ध्यान त्यावेळेस आपल्याला स्वाहाकार नाही घ्यायचा आहे, उवाच नंतर आपल्याला स्वाहाकार घ्यायचा आहे. आणि एक व्यक्ती तुमच्याजवळ असू द्या ज्यांना तुम्ही स्वाहाकार करायला लावा आणि तुम्ही मंत्र वाचा. असं करून सुद्धा तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ स्वाहाकारयुक्त करू शकता, म्हणजे त्याचाही यज्ञ करू शकतात. आता बघा, माझ्याकडे हे तूप होतं ते टाकून द्यायचं, आपलं मंत्र चालू द्यायचं, पूर्ण तुमचं वाचन झालं. आता शेवटचा दुर्गा सप्तशतीचा जो अध्याय येईल त्याच्यानंतर आपल्याला सिद्धकुंचिका स्तोत्र पण घ्यायचं आहे. मग याच्यामध्ये जर का तुम्ही घेतलं तर तेही तुम्ही हवनयुक्त घ्या. आणि नंतर शेवटच्या टायमाला म्हणजे जशा 2-3 ओळ्या राहतील तेव्हा तुम्हाला दुधाचा आणि खीरचा स्वाहाकार करायचा आहे. आधी एका साईडला करा तुम्ही आणि त्यानंतर तुम्हाला म्हणजे जेव्हा तुमचा पूर्ण पाठ संपेल, सिद्धकुंजिका स्तोत्र इथे संपन्न झाला, मग तुमचा पूर्ण पाठ पूर्ण स्वाहाकार वगैरे सर्व व्यवस्थित कुंजिका स्तोत्राचं नंतर सर्व हे करून आपल्याला खीरचा स्वाहाकार केल्यानंतर पूर्ण आपली ही सेवा झालेली आहे. ही सेवा झाल्यानंतर आईचा जे जयकार करायचा. जे जयकार तर तुम्हाला माहितीच असेल बघा, पाठ करतानाही तुम्हाला जे जयकार करायचा आहे जेव्हा स्वाहाकार करणार तेव्हा, आणि पाठ झाल्यानंतरही पूर्ण सेवा झाल्यानंतरही तुम्हाला 3 वेळा जे जयकार करायचा आहे. जे जयकार तुम्हाला माहीतच आहे. असतो श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, कुलदेवी रेणुका माता की जय, असं म्हणून तुम्हाला ही सेवा करायची आहे. आईला क्षमा प्रार्थना करायची आहे. जेव्हा बघा तुम्ही क्षमा प्रार्थना करणार तेव्हा हात जोडून बसायचं, तेव्हा तुम्हाला स्वाहाकार करायचा नाही. आणि देवीला माफी मागायची की कळत न कळत माझ्याकडून जे काही चूक झाली असेल आई ती माझी माफ कर, आणि ही जे उच्चकुटीची सेवा आई तुम्ही माझ्याकडून करून घेतली तिचा तुम्ही स्वीकार करावा आणि काही चूक झाली असेल तर आई माफ करावा. नाक घसणी करायची, माफी मागायची आणि अशी सेवा तुमच्या आई भगवतीच्या चरणी अर्पण करायची. अशा रीती तुम्हाला यज्ञ करायचा आहे. तुमच्या घरामधलं वातावरण एकदम भारी म्हणजे यज्ञमय, आपलं आपण जसं देवीच्या मंदिरात जातो तेव्हा कसं एकदम यज्ञाचं वातावरण एकदम भारी वाटतं, वातावरण पूर्ण पॉझिटिव्ह होऊन जातं, सकारात्मक ऊर्जा वाटते आपल्या चारी बाजूला, तसं तुम्हाला इथे वाटेल. तर अशा रीती तुम्हाला आई भगवतीची सेवा करायची आहे. आवर्जून तुम्ही हे सेवा करा, तुम्हाला काही जास्त खर्च येणार नाही. जास्तीत जास्त 50 रुपयाच्या वरती तुमचा खर्च होणार नाही, कारण ह्या सर्व सामग्री आपल्या घरात असतात. आपण देशी तूपसुद्धा खात असतो आणि आपण घरामध्ये गौरी पण असते गावा साईडला तर, आणि समिधान ह्या फक्त 20 रुपयाच्या त्या आणि 10 रुपयाची ते यज्ञ सामग्री येते. तर अशी तुम्हाला वस्तू लागतील. तर इतकी सोपी सेवा तुम्ही का करू शकत नाही? जास्त खर्च नाही करायचा आहे आपल्याला. अशा रीती तुमची सेवा संपन्न करायची. इथे मी तुम्हाला खिरेचं दाखवलं आहे, ते सर्व शेवटी करायचं. आता हे झाल्यानंतर हे जे यज्ञकुंडमध्ये जी सर्व विभूती वगैरे आहे त्याचं तुम्हाला काय करायचं, तर बरेचसे लोक हे निर्माल्यमध्ये टाकत असतात किंवा बरेचसे लोक काय करतात, हे विभूती व्यवस्थित गाळून घेता आणि तुमच्या घराच्या चारी बाजूला संरक्षण कवच म्हणून थोडी थोडी अशी टाकायची की जिथे तुमचा पाय पडणार नाही. आता तुमचे एखादे मातीचे झाडं असते, म्हणजे झाडं असतील तिथे माती असेल तिच्यामध्येही टाकलं तर चांगलं, आपल्या घराचं संरक्षण होते. एखाद्या वेळेस कोणाची तब्येत खराब असली आणि ह्या विभूतीचा, ह्या रक्षाचा उतारा केला तरी देखील त्यांची तब्येत चांगली होते. तुमच्या घरावरती एखादं येणारं संकट ह्या विभूतीच्या कारण दूर जात असतं. म्हणजे ही पण खूप पॉवरफुल विभूती आहे, याच्यामध्ये खूप म्हणजे आईची ऊर्जा असते. आणि जर का तुम्हाला असं करायला जमत नाही तर सरळ तुम्ही निर्माल्यमध्ये म्हणजे वाहत्या पाण्यामध्ये हे अर्पण करा. तर अशा रीते तुम्हाला ही सेवा करायची आहे. ती तुम्हाला कशी वाटली नक्की मला सांगा आणि काही चुकलं असेल तर माफ करा. बघा, आईला तुम्ही माफी मागायची, कारण बघा आई आपली ही सर्व इच्छा किंवा मनातल्या सर्व भावना समजत असते. आपण साध्या सरळ भावाने सेवा जर का आईची केली तर आई ती सेवा स्वीकार करतातच. तर अशा रीती तुम्हाला ही सेवा करायची आहे. न चुकता अष्टमीला किंवा नवमीला तुम्ही ह्या यज्ञ करा. तुम्हाला अडचण येणारी असेल तर तुमच्या मिस्टरांकडून करून घ्या किंवा तुमच्या घरामधले इतर कोणी असतील त्यांच्याकडून करून घ्या, पण ही महत्त्वाची सेवा आहे. ही सेवा आवर्जून तुम्ही करा. कोणतीही सेवा नाही केली तरी देखील तुम्ही अष्टमीला ह्या यज्ञ करा, तुम्हाला सर्व सेवा केल्याचं फळ मिळेल. आणि विशेष ध्यान द्या, जेव्हा स्वाहाकार करणार स्वाहा तेव्हाच आहुती तुम्हाला टाकायची आहे, त्याच्यानंतर आहुती नाही टाकायची. परत मंत्र उच्चार करायचा, परत स्वाहा म्हणायचं, तेव्हा तुम्हाला आहुती टाकायची आहे. आणि विशेष श्रीसुक्ताची जर का तुम्ही सेवा करणार असणार, श्रीसुक्ताची आहुती तुम्ही जर का याच्यामध्ये करणार असणार तर जेव्हा फलश्रुती येते तेव्हा फलश्रुतीच्या वेळेस तुम्हाला हात जोडून बसायचा आहे, तुम्हाला स्वाहाकार करायचा नाही. त्यानंतर जेव्हा तुम्ही 16 वेळा श्रीसुक्त म्हणणार तर तुम्हाला 16 वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे, पण फलश्रुती तुम्हाला शेवटच्या 16व्या वेळेस म्हणायची आहे, तोपर्यंत तुम्हाला पुढचंच म्हणायचं आहे. तर अशा रीते अशा सोप्या पद्धतीने तुम्ही आई भगवतीची अतिउच्च कोटीची सेवाही करू शकता. तर झालेली सेवा ही आपल्या आई भगवतीच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ. उदय असतो श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, कुलदेवी रेणुका माता की जय. झालेली सर्व सेवा स्वामी चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ.